तुम्ही स्वतःला इतकं बदला की दुनिया तुमच्याकडे पाहतच राहील.
इतकं बदला
नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला कोणी बोलवलेलं नाही तिथे आपण कधीही जायचं नाही.
जायचं नाही.
तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल.
काढून जाईल.
कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचं आदरातिथ्य इतकं करतो की आपण स्वतःचंच महत्त्व विसरून जातो.
देतो करतो पण विसरून जातो.
ज्या गोष्टी स्वतःहून कोणी तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपणही त्यांना विचारायच्या नाहीत, तोपर्यंत आपणही वाट पाहायची.
सांगत नाही विचारायच्या नाही पर्यंत.
ज्या ठिकाणी आपल्याला अगदी शेवटी बोलवलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथं बोलवण्याची बोलवणाऱ्याची इच्छाच नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचं महत्त्वही कमी करून घ्यायचं नाही. आपण नेहमी मानाने राहायचं. त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नसतो ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केलेले नसतात. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेलेत त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध सुद्धा करावं लागतं. जर तुम्हाला कोणाचा खरा स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढंच विचारा, माझी मदत करशील का रे बाबा? मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच समजून जाईल. जर तो खरा मित्र असेल तर तो तुम्हाला लगेच मदत करेल आणि नसेल तर तो टाळाटाळ करेल. हवेत उंच उडण्यासाठी पंखांची गरज पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते. संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर संपूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका, कारण मोठमोठी लोक सुद्धा त्यांच्या संघर्षाच्या काळात एकटीच होती. आयुष्यामध्ये काही जखमा ह्या अशा असतात की त्या दिसतच नाहीत, परंतु दुखत मात्र असतात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची माणसं तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमची हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्या बरोबर बोलणं देखील बंद करतात. अशा लोकांपासून तर नेहमी दूर राहा, कारण ही लोक मतलबी असतात.
नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देव सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली मग मात्र शंका घेता की मी हे काम करू शकेन की नाही असा विचार करू लागता. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात, म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही हे ओळखायला शिका. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचं महत्त्व ओळखायला शिका आणि त्यानुसारच लोकांबरोबर वागा. मोठ्या व्यक्ती तर त्या असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधी भासवूच देत नाही. प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाटच पाहत नाहीत, त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार असतात त्याही मिळत नाहीत. जीवनामध्ये साधी सरळ लोक ही नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्या बरोबरही असंच होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला धोका मिळतो. माणसांना समजणं खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. तर याच्यामध्ये बदललं काय, तर फक्त वेळ आणि परिस्थिती. जीवनातला प्रत्येक आनंद हा पैशांवर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे खरेदी करून खुश होतो तर दुसरा मुलगा फुगे विकून खुश असतो. परिस्थिती तीच आहे, फक्त दृष्टिकोन वेगळा आहे. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात असतो. आयुष्याचा नियम पण कबड्डीसारखा आहे, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्याच जवळचे लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात. वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं आहे तेच नेमकं लक्षात राहू लागतं.
जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो. चांगली माणसं नेहमी दुसऱ्यांचा आदर करताना दिसतात, पण तेच दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि त्यामुळे ते लोक इतरांचा सन्मान फक्त दिखाव्यासाठी करत असतात. चांगले लोक त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असली तरी कधीच कोणत्याच गोष्टीचा दिखावा करत नाहीत. पण तीच गोष्ट छोट्या लोकांची, त्यांच्याकडे काहीही नसलं तरी ते दुसऱ्याकडून मागून आणून त्याचा दिखावा करतात. चांगली माणसं कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना, पण खोटे लोक, वाईट लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगली लोक त्याचं क्रेडिट त्यांच्या बरोबरच्या लोकांना देतात आणि खोटी लोक सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे झालेलं आहे. जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे, कोण काय करतं, कशासाठी करतं आणि का करतं या गोष्टींपासून स्वतःला जेवढं लांब ठेवाल तेवढे खुश राहाल. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
I'm Anya's indecision.
I thought we were good. Like with home projects, I used to make sure she got.